श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही माहिती देणार आहे की सुखाचा पूर येण्यासाठी काय करावं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख तर आहेत, सुख जसं सुख पुढे पळतं तसं सुखाच्या मागे दुःखसुद्धा असतं. ही जोडी आहे, प्रत्येकाची देवानं जोडीच लावलेली आहे. पती पत्नी, जशी पती पत्नी तसं सुख दुःख प्रत्येकाची जोडीच आहे. असा कुठलाही सिंगल नाही आहे. शिव पार्वती, राधा कृष्ण म्हणजे जोड्याच आहेत, एक सिंगल काही नाही. तसं सुख तसं दुःख, दुःख तसं सुख. म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की जो दुःखाचा डोंगर आहे, जो दुःखाचा सागर आहे, तो वाहतो आपल्या जीवनामध्ये, तो दूर होण्यासाठी मी प्रगट दिनाच्या निमित्ताने ही सेवा सांगणार आहे. ही सेवा आपल्याला गुरुवारपासून चालू करायची आहे. प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही संकल्प बोलला तरी चालेल आणि लक्षात नाही राहिलं तर तुम्हाला ही सेवा कुठल्याही गुरुवारपासून करायची आहे. गजानन महाराजाचे जे भक्त आहेत, जे सेवेकरी आहेत, त्यांना भरपूर भरभराटून अनुभव आलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तर त्या जे पाहत असतील त्यांना पण माहिती असेल की ही जी सेवा आहे तर ही 100% फलदायी सेवा आहे. कारण गजानन महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे की ही सेवा केल्यानंतर जी इच्छित मनोकामना आहे ती 100% पूर्ण होईल. आता काय, तुमच्या जीवनामध्ये सुखाचा पूर वाहण्यासाठी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी 52 गुरुवार उपास करून तुम्हाला गजानन महाराजांची जे बावनी आहे ती 52 गुरुवारी नित्य नेमाने पाठ म्हणजे एकाच ठिकाणी बसून एक वेळा 52 गुरुवार असे 52 गुरुवार बावनी महाराजांची तुम्हाला नित्य मनोकामना जी इच्छित आहे ती पहिल्याच गुरुवारी महाराजांना बोलायची आहे आणि 52 गुरुवाराचा संकल्प करायचा आहे. आणि 52 गुरुवारचा संकल्प करून महाराजांना जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. आणि पहिल्या गुरुवारी संकल्प करून उपास करून बावनी एक वेळा बोलून तुम्हाला प्रत्येक गुरुवार असं एक गुरुवार झाला कॅलेंडरवर लिहून ठेवायचं किंवा पेपरवर 2 गुरुवार झाला लिहून ठेवायचं. जर मासिक अडचण आली तर तो गुरुवार आपल्याला धरता येणार नाही, त्याचा पुढचा गुरुवार धरा. जर तुम्ही कुठल्या तरी एखाद्या कार्याला गेलात, कुठंतरी बाहेर गेला तर त्या गुरुवारी तुम्ही उपास करा, पण बावनी वाचता नाही आली तर तुम्ही मोबाईलमध्ये पण असती कुठेही करू शकता, पण शक्यतो तो गुरुवार तुम्ही टाळा. पण घरी असल्यानंतर घरामध्ये तुम्ही एक पाठ घ्या, पूजा मांडणी करा, असं नाही केलं तरी चालेल. मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्रद्धेनं मनापासून आणि विश्वासानं सेवा केली ना तर ती गजानन महाराजापर्यंत 100% पोहोचते आणि ते मान्य करतात. तर ही सेवा करताना जर येणाऱ्या गुरुवारी प्रत्येक महिलांनी किंवा पुरुषांनी सुखाचा सागर आणि सुखाचा पूर आपल्या जीवनामध्ये जर आणायचा असेल तर गजानन महाराजांच्या बावनीमध्ये सुद्धा शेवटच्या श्लोकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की प्रत्येकाच्या ध्यानीमनी असावी बावणी, कारण ही बावणी प्रत्येकाच्या नित्यपाठामध्ये जर असेल तर तुमच्या जीवनामध्ये सुखाचा पूरच येणार, दुःखाचा जो पूर आहे तो गजानन महाराजाच्या आशीर्वादानं तो थांबून जाणार आणि सुखाच्या लहरी आणि सुखाचाच पूर आपल्या पाठीशी राहणार. म्हणून गजानन महाराजाची बावणी जी आहे तर प्रत्येक गुरुवारी एक वेळा तुम्हाला पठण करायची आहे. पण हा नित्यनियम असा आहे की प्रत्येक गुरुवार असे 52 गुरुवार वर पण नाही झाले पाहिजेत आणि कमी पण नाही झाले पाहिजेत. हा नित्यनियम आहे. हा गजानन महाराजांच्या बावणीमध्ये सुद्धा लिहून दिलेला आहे. हे ग्रंथानुसार आणि स्तोत्रानुसार ह्या मी ही जी माहिती आहे, हा जो उपाय आहे, हा जे प्रभावी उपाय आपण करणार आहे त्याच्यानुसार सांगणार आहे. हे सांगते मी, ही माहिती मनाने फेकण्यासारखी आणि अंधश्रद्धा पसरवणारी नाही आहे. म्हणून ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही प्रत्येक आई आपल्या मुलासाठी पण करू शकते, म्हणजे आपल्या परिवारासाठी कुठलंही संकट असू दे ते दूर होण्यासाठी, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदी आनंद आणि सुखाचा सागर होण्यासाठी ही सेवा खूप सोपी आणि 2 मिनिटाची सेवा आहे किंवा 3 मिनिटं लागतील जास्तीत जास्त. गजानन महाराजांची बावणी वाचायला जास्ती वेळ लागत नाही. तर तुम्हाला झालं तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही 11 वेळा पण करू शकता, 21 वेळासुद्धा करू शकता. तुम्हाला अनुभव 1-2 गुरुवारामध्येच येईल. तर तुम्ही तुमच्या स्वतःहूनच तुम्ही जास्ती वेळा वाचण्याचा, स्वतःहूनच तुम्ही जास्ती वेळा वाचण्याचा आनंद घेणार. आणि ही सेवा तुम्ही घरामध्ये देवघराच्या पुढे एक आसन टाकून शांततेनं मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन मन स्थिर ठेवून करायची आहे. कारण इकडं तिकडं मन भटकू द्यायचं नाही. मन भटकलं तर परत बावणी वाचताना पठण करताना परत जागेवर आणायचं आहे. जर मनापासून श्रद्धेनं तुम्ही केलं तर 100% तुम्हाला फळ मिळेल आणि केलं का तर केलं केलं सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. म्हणून गजानन महाराजाच्या बावणीचा हा जो नित्यपाठ आहे तो त्याचा लाभ घ्या आणि तुमची कुठलीही संकटं असतील त्याच्यातून मुक्तता पार करण्यासाठी, नष्ट होण्यासाठी गजानन महाराजांची कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावं अशी याच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा आणि या बावणीचा लाभ घ्या आणि सगळं सगळं नाहीसं नष्ट, पाप नष्ट व्हावी, दुःख दरिद्री नष्ट व्हावी यासाठी प्रार्थना करा. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा, प्रतिसाद द्या. माझं काही सांगण्यामध्ये चुकत असेल तर तुम्ही मला नक्की लिहून पाठवा. तुमच्याकडे पण काही माहिती असेल तर मला पाठवा. आणि जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर खरंच प्लीज मला प्रतिसाद द्या. आणि गजानन महाराजांचे जेवढे व्हिडिओ टाकले तेवढ्या व्हिडिओला मला खूप प्रतिसाद मिळाला. माझ्या एका व्हिडिओच्या सांगण्यामुळे बऱ्याच महिला प्रगट दिनानिमित्त पारायणाला बसल्या. त्यांनी गजानन महाराजांचा ग्रंथाचा 21 अध्यायाचा विजय ग्रंथाचं कधीही पारायण नाही केलेलं ते सुद्धा महिला बसल्या, म्हणून त्यांचे खूप मनापासून मी धन्यवाद मानते, कारण मला खूप अभिमान वाटला. जर अशीच साखळी माझी वाढत गेली तर माझ्यापासून जेवढी धार्मिक शास्त्रीय पद्धतीनं माहिती मिळेल तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. फक्त तुमच्या साथाची गरज आहे मला. तुम्ही प्रतिसाद द्या. तुमच्याकडे काही आध्यात्मिक, काही शास्त्रीय धार्मिक माहिती असेल तर मलासुद्धा तुम्ही पाठवण्याचा नक्की प्रयत्न करा. मी वाट पाहिल. आणि कमेंटमध्ये जय गजानन, श्री गजानन किंवा गणगण गणात बोते हे लिहायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गजानन महाराज की जय.